नमस्कार मैत्रिणींनो, रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बाळंतपणामध्ये दिली जाणारी खसखसची खीर याची रेसिपी बघणार आहोत. तर ही अतिशय पौष्टिक असते. स्त्रियांना बाळंतपणामध्ये ही खीर दिल्या जाते. तर शरीराचं आपलं झीज झालेली असते, तर ही खीर घेतली की आपली झीज भरून निघायला मदत होते. तर अशी ही बहुगुणी खीर आपण आता बनवणार आहोत. खीर बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 2 चमचे खसखस. ही खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला रात्रभर ती भिजत ठेवायची आहे. इकडे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे. 2 बदाम, 2 काजू आणि थोडंसं अक्रोड हे आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण खडी साखर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. आणि इकडे आपण दूध घेतलेलं आहे. हे आपण 3 कप घेतलेलं आहे. चला तर आता आपण इकडे कढई तापायला ठेवलेली आहे. तर आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे आणि खसखस आपल्याला अगदी 1च मिनिट भाजायची आहे. जास्त आपल्याला ही भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची आहे. आपली खसखस आणि ड्रायफ्रूट छान भिजून झालेले आहे. बदामचे आपण अशा पद्धतीनं साल काढून घ्यायचे आहे. सालीसहित आपल्याला खायचे नाही, ते साल काढूनच घ्यायचे. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि याची छान आपल्याला पेस्ट बनवायची आहे. चला तर आता आपण हे मिक्सरमध्ये छान फिरून घेऊया. इकडे कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पेस्ट घालून घेणार आहोत. ही मी छान बारीक करून घेतलेली आहे. आता आपण हे घालून घेऊया. याला 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आपली खसखस आणि ड्रायफ्रूटची ही पेस्ट बनवलेली आहे, ही छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये दूध घालून घेऊया. आपल्याला ही 5 मिनटं छान होऊ द्यायची आहे. आता आपण हे सतत हलवायचं आहे. आपली खीर तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण खडीसाखर घालून घेऊया. मी हे कमीच गोड करणार आहे. तुम्हाला जसं हवी तशी तुम्ही साखर किंवा खडीसाखर ॲड करू शकता. आता आपण पुन्हा 2 मिनटं छान होऊ देणार आहोत. आता यामध्ये थोडीशी विलायची घालून घेऊया. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्तच झाली आहे. अतिशय पौष्टिक अशी आपली ही खसखसची खीर तयार झालेली आहे. तर आपली खीर ही छान तयार झालेली आहे. तर अशाच वेगवेगळ्या तुम्ही खीर वगैरे बनवू शकतात. बाळंतणीसाठी त्या खूपच उपयुक्त आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की खीर करून बघा. स्त्रियांना हे बाळंतपणामध्ये शरीराची झीज भरून काढण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. आपली खीर ही छान तयार झालेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे वेगवेगळ्या खीर बनवू शकतात. तुम्ही नाचणीची खीर बनवू शकता, रव्याची खीर बनवू शकता आणि खसखसची खीर, असे वेगवेगळे प्रकार तुम्ही बाळंतणीसाठी देऊ शकतात. अतिशय पौष्टिक अशी हे पदार्थ आहे. याने स्त्रियांना बाळंतपणामध्ये जी झीज झालेली असते ती भरून काढण्यास नक्कीच मदत होते. चला तर मग कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.